Rolling, action.
Nilesh Dhangar, तुमचं स्वागत आहे विवेक दाभाडे पॉडकास्टवर.
बोला.
सर, धन्यवाद या पॉडकास्टसाठी तुम्ही होकार केला. आणि खरं तर हे माझं तिसरा एपिसोड आहे. त्याच्यामध्ये आपण तुमच्या जीवनाबद्दल, तुमच्या प्रवासाबद्दल, तुमच्या व्यवसायाबद्दल, तुमच्या इन्स्टिट्यूटबद्दल, स्ट्रगलबद्दल सगळी आपण माहिती घेणार आहोत. ठीक आहे. तर सुरुवात सर आपण करू. पहिले तर सर, मला कसं वाटतंय तुमचा पॉडकास्ट?
ब्रॉडकास्ट होत आहे म्हणजे काय नाही, आज काहीतरी नवीन वाटतंय की काहीतरी सुरुवात होते बुवा आपली, कुठून तरी सुरुवात होते आणि आजूपर्यंत आपण कुणाला इंटरव्ह्यू वगैरे काही दिलेलं नाहीये, म्हणून आपण आता घेतोय तर वेगळं काहीतरी फील होत आहे की काहीतरी चालू काहीतरी असं म्हणून.
सर, मी थोडंसं मला तुमचं ना प्रवासाबद्दल जाणून घ्यायचं की तुम्ही नेमकी शिक्षण कुठून घेतलं कॉम्प्युटर या क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला आवड कसं काय निर्माण झाली?
आणि मी जेव्हापर्यंत म्हणजे आता मी जसा प्रवास स्टार्ट केला पहिल्यांदा तर मी स्कूलला होतो तेव्हापासूनच आपलं म्हणजे एकदम छोटासा दिवसापासून आपली सुरुवात झाली होती. म्हणजे 7वी 8वीत असताना मी कॉम्प्युटर सेटअप घेतला होता त्या टायमिंगला. आणि तो टायमिंगला घेतल्यानंतर मी NG बागुलमध्ये जसं शिकायचो तिथे मी क्लासेस वगैरे पण केले. बाकी माझ्या आमच्या इथं सोनगीरलाच NG Bagul high school आहे, तिथे मी स्कूल केल्याबद्दल आपण कॉम्प्युटर कोर्स पण केले. मग आवड निर्माण झाली, तिथून आवड निर्माण झाली तर मग कोर्स करायची असं वाढलं की उत्सुकता की मी कॉम्प्युटर कोर्स करू शकतो. आणि एडिटिंगमध्ये आवड होती मला, एडिटिंगमध्ये मोबाईलमध्ये एडिट करायचं वगैरे,
म्हणजे व्हिडिओज का फोटो?
हां, फोटोज वगैरे आपण व्हिडिओ, हां, तर मग ती आवड निर्माण झाली. मग मी तिथून मी 7वी 8वीत असताना जेव्हा मी एका दुकानावरती कामाला होतो. म्हणजे पहिल्यांदा तर मी कामाला इथे केलं, गावातच काम केलं, 2-3 महिने काम केलं. त्यानंतर मग सोनगीर फाट्यावरून तुम्ही आले असतील तेव्हा तुम्ही पाहिलं असेल सोनगीर फाटा, तिथे ना ओम गॉगल्स म्हणून होतं, चष्म्याचं दुकान होतं, तिथे कामाला होतो मी. तिथे 2-1 वर्ष काम केलं. त्यानंतर तिसऱ्या वर्षी पानटपरीवरती कामाला केलं.
पानटपरीवर?
हां, पानटपरीवरती. म्हणजे ज्या इन्स्टिट्यूट, आता हे जे इन्स्टिट्यूट होतं, जे संचालक आहेत म्हणजे आपलं जे ओनर आहेत त्यांचे पाहुणे आहेत, बरोबर, विशाल हॉटेल जे आहेत ते, तर त्यांनी सुरुवात तिथून प्रवास चालू झाला. मी पानटपरीवरती काम करत असताना आम्ही दोघं लॉकडाऊनचा पहिले भेटलो होतो आणि एक ओळख म्हणून असं भेटलो आणि तिथून प्रवास चालू झाला. मग तिथून लॉकडाऊनमध्ये आम्ही कॉम्प्युटर्स वगैरे आणले. त्यानंतर आम्ही पोस्टर सेंड केलं होतं. एक म्हणजे चालू तर नाही करायचं होतं, पण एक पोस्टर सेंड केलं आम्ही ज्ञान कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट म्हणून. आणि ते पोस्टर लोकांनी एवढा प्रतिसाद दिला आणि मी एडिटर असल्या कारणाने मला जास्त मार्केटिंगची गरज नाही पडली. लोकांनी स्टेटस ठेवणं चालू करून दिलं आणि ते जे पोस्टर होतं तेवढं व्हायरल झालं. तर लोकांचे कॉल यायला लागले की कधी क्लास ओपन होतोय, कधी क्लासेस ओपन होतोय, भाऊ क्लासेस कधी ओपन होतोय. मलाही कॉल यायला लागला आणि प्लस माझ्यासोबतचे जे काही बिझनेस पार्टनर होते, बरोबर, त्यांनाही कॉल यायला लागला. त्यानंतर असंच एक प्रवास कसं सुरू झाला की आम्हाला जो कॉल आला, एकच कॉलने आमची हिंमत वाढवली.
वा.
आता एकच कॉल म्हणजे कसा की एक इन्स्टिट्यूटवाला होता, म्हणजे कॉम्प्युटर सेंटर आहे त्याचं, बरं. त्या कॉम्प्युटर सेंटरवाल्याचा कॉल आला की तुम्ही लहान लहान मुलं काही नाही करू शकत ना. हां, त्याचा एवढं मनावर घेतलं की आज त्याच्या गावात म्हणजे सोनगीर गावात इथून आमचे 5 ते 7 ब्रांचेस वाढ वाढ म्हणजे ब्रांचेस वाढवण्याची सुरुवात झाली. म्हणजे एका बोलण्यामध्ये आम्ही एवढा संघर्ष केला लहान. बरोबर. आणि प्लस तो जो माझा बिझनेस पार्टनर होता, आज म्हणजे तो मला तर देवाचा रूपी भेटला डायरेक्ट. कारण आजपर्यंत मी त्याचे म्हणजे खूप काही गोष्टी ऐकल्यात, बरोबर, पण आज त्याचे काही गोष्टी ऐकल्यात त्या आज मला इथपर्यंत तुमच्यासमोर बसवण्याचा टाइम मिळाला.
आणि त्यांचं मग जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा तुम्ही त्याला भेटले, त्याचं नाव काय?
योगेश माडी सर.
योगेश माळी. त्यांना जेव्हा तुम्ही पहिल्यांदा भेटले, तेव्हा तुम्ही त्यांना कन्व्हिन्स कसं केलं की मला हे चालू द्याच नाही इन्स्टिट्यूट?
त्यांना कन्व्हिन्स वगैरे तर नाही केलं, पण ते बोलले की आता तू कॉम्प्युटर सेंटर चालवतोय. म्हणजे पहिल्यांदा तर जेव्हा आम्ही स्टार्ट केलं एप्रिलमध्ये, बरं, 22 एप्रिल ही तारीख सर्वात लकी ठरली आम्हाला, बरं.
कुठल्या वर्षीची गोष्ट?
ती 17-18मध्ये आम्ही ओपन केलं, बरं. तर ती तारीख खूप लकी ठरली. आम्ही एक दिवशी सहज लग्नाला गेलो होतो, आम्हाला तिथे फोन आला की तुमच्या लहान मुलांकडनं नाही चालू होणार म्हणून. ऑलरेडी ते मॅरिड आहेत, फक्त मी नाही. पण त्यांनी जेव्हा आम्ही असं सुरुवात केली ना, तेव्हा मला असं वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. जर लोक बोलतायत तर काहीतरी करायला पाहिजे म्हणून सुरुवात केली मी. एक मोठी.
तेव्हा जेव्हा काय किती वय होत?
तेव्हा माझं मी 17-18च्या घरात होतो. आता मी 22 एज आहे माझं.
वा. आणि या वयात तुमची किती ब्रांचेस आहेत टोटल?
आता 7 ब्रांचेस आहेत आपले.
7 ब्रांचेस कुठे कुठे आहेत?
धुळ्याला, शहाद्याला, मांडळ, माफलत मंदाने, म्हणजे चालू आहे आमचा उपक्रम. आणि प्लस आम्ही शाळेत सुद्धा ब्रांचेस टाकून दिलेले आहेत. म्हणजे विद्यार्थी शिकायला पाहिजे, बाकी प्रत्येक घरात विद्यार्थी शिकायला पाहिजे हा मोटिव्ह म्हणून आम्ही चालू केलेलो आहे. मग आणि जो आपल्याला प्रेरणा देणारा व्यक्ती तो आपल्याला बोलतो, तू चल, मी आहे.
म्हणजे योगेश माळी सर.
योगेश माळी सर आणि
त्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे.
सपोर्ट आहे. असं. सर्वात मोठा टॉपिक म्हणजे तोच आहे, योगेश माळी सर म्हणून.
मग तुमचं नेमकी टार्गेट कोणते विद्यार्थी असतात?
टार्गेटिंग म्हणजे आम्ही 10वी 12वीचे विद्यार्थी, 5वी 6वीचे विद्यार्थी, आम्ही 4थीतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिकवतो.
कॉम्प्युटर.
कॉम्प्युटर.
आणि फीज वगैरे स्ट्रक्चर काय तुमचं?
फीस वगैरे स्ट्रक्चर म्हणजे आता आम्हाला वाटतंय ना की आता स्टुडंट नाही आहेत बरं, आमचे सर जे आहेत ते म्हणतात की गरीब गरीब मुलांना शिकवायचं आहे तर फीस नाही घेतली तरी चालेल, पण घ्यायचे, कारण आज फीचं दिलेलं आहे ना ते कोणाला किंमत नाही राहत. तर आम्ही 100, 200, 70 रुपये, आता जो क्लासेस चालू केला होता ते त्याच्यात फक्त 70 रुपये फीस होती म्हणून क्लासेस चालू केला.
70 रुपये फीस?
फीस.
म्हणजे 70 रुपयावर एवढं मोठं इन्स्टिट्यूट चालत आहे?
एवढा इन्स्टिट्यूट चालवतोय. आणि गेल्या बॅचला म्हणजे आम्ही जेव्हा एक सेमिनार ठेवला होता, त्या सेमिनारला फक्त 10 रुपये फी ठेवली होती, प्लस कॉम्प्युटर सेटअप मोफत दिला होता आम्ही.
किती लोकांना?
12 लोकांना दिला होता. म्हणजे असं आम्ही देत राहतो कॉम्प्युटर सेटअप.
सेटअपमध्ये काय काय होतं?
कॉम्प्युटर सेटअपमध्ये मॉनिटर आहे, कीबोर्ड आहे, माऊस आहे, असे बरेच काही गोष्टी असतात.
वा,
CPU.
क्या बात आहे सर. तुमच्या घरच्यांचा जेव्हा तुम्ही हे सुरुवात केली मग त्यांचं रिॲक्शन काय होतं?
रिॲक्शन तर काय होतं नाही त्यांचं, तसं तर त्यांना माहिती आहे की मी काहीतरी करू शकतो. आणि मी जेव्हा चष्म्याच्या वगैरे दुकानावरती, शॉपवरती कामाला जेव्हा होतो बरं, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांना काय आज खेड्यागावात असल्यामुळे त्यांना 200 रुपये जरी दिले तरी खूप आहे त्यांच्यासाठी, बरोबर. पण त्यांना पण माहीत नाही की माझा मुलगा आज इथपर्यंत पोहोचेल, बरोबर. तर मी त्यांना 200-150 रुपये जसं यायचे तसं देत राहायचो, बरं. मग मी माझे काही त्या पैशांमधनं अजून मी सेव्हिंग केली आणि तिथून माझा ड्रीम स्टार्ट केला की मला करायचं आहे तर आता पूर्ण कॉम्प्युटरच करायचं आहे. मग तिथून तर मी तुम्हाला सांगितलं की असा प्रवास चालू झाला, बरं. आणि आज जे काही आमच्या घरचे म्हणायचं आहे की तू काय करू शकत नाही, शिव्यासुद्धा खाल्लेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून ते मला एवढे शिव्या द्यायचे की तू त्या कॉम्प्युटर सेंटरवरती आज 2 वर्ष होऊन गेले, जातोय 1 रुपया आणत नाही, येतोय 1 रुपया आणत नाही, आणि आज सर्व घर मी चालवतोय.
आणि वडील काय करतात?
वडील हॉटेलवरती कारागीर म्हणून कामाला आहेत.
कुठल्या हॉटेलला?
पहिले गावात होते, आता जरा बाहेर गावाला आहे.
कुठल्या गावाला?
अंमळनेरला आहेत आता.
अंमळनेर.
हां. आणि ते हॉटेलवाल्यांचा चहाही होतच राहत.
आई काय करते?
आई गृहिणी. पहिले शेतात काम करायचे, पण या 2-3 वर्षापासून मी तर काही जाऊ देत नाहीये, कारण आपल्याला पण वाटतं ना आपल्या घरच्यांनी जायला पाहिजे म्हणून.
बरोबर बरोबर.
कारण आता आपण पण 22 एजचे होऊन गेलेलो.
असं म्हणून आपण काय द्यायची गावल्या.
प्रेशर वगैरे काही नव्हतं?
नाही, नाही, प्रेशर वगैरे होता, पण पैसे नव्हते ना, म्हणून प्रेशर होता. पण आता पैसे आले तर व्यवस्थित आहे.
वा.
2 वर्ष, 2-3 वर्ष, 2 वर्षापर्यंत मी घरात 1 रुपया दिलेला नाही असं समजा. त्याचा आधी दिलेला आहे मी. जेव्हा पानटपरीवरती कामाला होतो, पण त्यानंतर चष्म्याच्या गॉगलच्या दुकानावरती जेव्हा कामाला होतो, तेव्हा मी त्यांना 150, 200, 150, 200 रोजचे पैसे देत राहायचो. पण त्यानंतर तो पैसा दिला नाही. ते 2 वर्षापर्यंत मी पैसा दिला नाही आणि ते मला टॉर्चर करत राहायचं की काय करतोय, काय नाही, ते चालत नाही, काय नाही असं म्हणून. पण आज इथपर्यंत त्यांनीच पोहोचवलंय मला.
क्या बात. सर, आता मला सांगा, जेव्हा तुमच्या इन्स्टिट्यूटचा पहिली विद्यार्थ्यांची बॅच येते, तेव्हा तुम्हाला म्हणजे फिलिंग काय तुमची झाली? तुम्हाला कसं वाटत होतं?
आणि कधी मी समोरच्या व्यक्तीलाच कधी बोललेलो नव्हतो आणि काय नव्हतो. जेव्हापासून हा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट मी सांभाळतोय, बरं, जे माझे योगेश माळी सर जे पार्टनर्स आहेत, बरोबर, ते तर हॉटेलवरतीच सहसा कामाला राहायचे, कारण त्यांच्या पाहुण्यांचे हॉटेल आहे, तर मग तिथेच राहायचे ते. बरं, फक्त दिवसातून दोन एकदा राऊंड मारायला यायचे की काय चालू आहे, काय नाही, ऍडमिशन येत आहेत का नाही. म्हणजे त्यांचं एवढं काहीतरी प्रेम होतं माझ्यावरती आणि म्हणून ते कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटवरती चकरा मारायचे आणि वगैरे काही गोष्टी. आणि त्यांचा व्यवसाय, त्यांनी कॉम्प्युटर मी तर आजपर्यंत म्हणजे त्यांना 1 रुपयामधून दिलेला नाही की मी 1 रुपया दिला आणि आजूपर्यंत मी त्यांच्याकडनं पैसे घेतले, असं काही होतं नाही. बरं, पण झिरोमधनं मला त्यांनी आज इथपर्यंत आणलेलं आहे आणि ते तुमच्या समोर आज बोलतोय मी, बरं, ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली बोलतोय. आणि ते जे विद्यार्थ्यांना मी शिकवायला जेव्हा सांगितलं, म्हणजे जेव्हा मी त्यांच्यासोबत बोलत होतो, बरं, एकदम भीती वाटायची, हात पाय एकदम असं कापायचे म्हणून. तरी पण काय विद्यार्थी गावातले होते, बरं, फर्स्ट बॅच आमच्या एरियामधली होती, तर ते म्हणायचे की काय होईल, काय नाही, काय नाही. पण तिथून जेव्हा सुरुवात झाली ना, तर आज कुठेही घेऊन जा मला, मी 100 लोकांमध्ये पण बोलू शकतो, एवढं तर कॉन्फिडन्स आहे माझा.
वा. तर तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये कोणकोणते कोर्स शिकवले जातात मुलांना, मुलींना?
आमच्या इथे बाकी स्किल इंडियाचे जे कोर्सेस असतात, बरं, ते पण आपण शिकवतो आणि plus MS Office basic, notepad, WordPad, photographics, बरोबर, ग्राफिक डिझायनर आणि DCA म्हणजे डिप्लोमा इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, असे बरेच काही कोर्स आपण शिकवतो. आणि CCC आता तुम्हाला माहिती आहे की CCC म्हणजे कोर्स ऑन कॉम्प्युटर कॉन्सेप्ट, हा पूर्ण जगात चालणारा कोर्स आहे, बरं, तो सुद्धा आपण शिकवतोय. त्याचे सर्टिफिकेशन वगैरे आपण सर्व काही विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड पण करतो.
त्यांचं रिॲक्शन कसं राहतं सर?
आता म्हणजे सोनगीर गावाचं म्हटलं, बरोबर, सोनगीर शहादा म्हटलं तर आज सर्वांना एकच पाहिजे, ज्ञान कॉम्प्युटर, बस तेवढंच. म्हणजे आज कुठलाही विद्यार्थी, आपण पैशांकडे, पैशांना व्हॅल्यू नाही आपल्याकडे, पण पैशांकडे न पाहता आपण विद्यार्थ्याचे ॲडमिशन घेतो. बाकी क्लासेसवाले काय असतात माहिती आहे का? आता 2-3 दिवस, आता म्हणजे मी 2 ते 4 दिवस कॉम्प्युटर सेंटरवरती शिकायला गेलो होतो. जेव्हा मी इथे नव्हतो तेव्हा, बरोबर? शिकायला गेलो होतो, त्यांनी 8च दिवसात मला हात धरून उचलून बाहेर काढून दिलं होतं, की पैसे नाही आहेत. आणि त्या टायमिंगला परिस्थिती कशी होती, की ना मी व्यवस्थित जॉब करायचो. म्हणजे मी होतो ते गॉगलच्या शॉपला कामाला होतो. पण कसं आहे, आता शॉपला जायचं का क्लासेसला यायचं, असं जमत नव्हतं. बरं, आणि घरच्यांना कडनं पैसे मागले, मग ते थोडं आपली परिस्थितीमुळे आपल्याला असं वाटायचं.
बरोबर.
पण मग आपण त्या विद्यार्थ्यांना सुरुवात केली. पहिल्यांदा 2-3 महिने तर लॉस गेला. लॉस म्हणजे खूपच लॉस गेला होता, पण कव्हर झाला होता तो. 3 महिन्यानंतर प्रॉपर कव्हर झालं. त्यानंतर मग सुरुवात झाली, एक मोठं काहीतरी करायची अजून सुरुवात झाली. ते सर म्हणायचे की आता मी पण लक्ष देईल. मग तिथून असा प्रोग्रेस वाढायला लागला. त्यानंतर असा प्रोग्रेस जेव्हा वाढतोय, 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 तेव्हापासून आज इथपर्यंत पोहोचतोय हळूहळू, हळूहळू. आणि अजून खूप काही मोठं करायचं आहे.
सर, थोडंसं आता मला सांगा की तुमच्या ज्ञान इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जेव्हा ही सुरुवात केली तेव्हा तुम्हाला अडचणी काय काय आले? तुम्ही म्हणाले की 3 महिने लॉसमध्ये गेलो. मग अजून तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
मला अडचणी म्हणजे ना, फर्स्ट म्हणजे तर पैसा दिसायचा नाही. आणि जे पैसे दिसायचे, आम्ही जे काय म्हणजे जे सरांनी जे काही खर्च केला होता, त्याचे चेअर्स वगैरे विद्यार्थी तुम्हाला माहिती कसे असतात. ते त्यांचा विचार नाही करत की यांचा काय होईल असं म्हणून.
चेअर्स तुटू द्या.
हां, तुटतंय तर तुटू द्या. बरोबर. खाली चेअर्स तुटायच्या. कुठे आम्ही पॉम्पलेट बघायचो. आता मी जर माझं पॉम्पलेट जर बघितलं ना, की माझं पॉम्पलेट आहे, मी रस्त्यावरनं जातोय आणि ते फाटून पडलेलं आहे, तर मला एकदम असं काहीतरी फील होतं, की मी एक एक रुपयासाठी आज मेहनत करतोय आणि विद्यार्थी काय करतायत, फेकून देतायत. बरं. आणि विद्यार्थ्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे, की आज यांनी काहीतरी 1 रुपयापासून सुरुवात केलेली आणि यांचा आज 1 रुपयाचा पॉम्पलेट फाडतो. आणि आम्ही त्या टायमिंगला आहे ना, कमीत कमी प्रिंटिंग प्रेस हे जे लोक आहेत ना, यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला त्या टायमिंगला. आणि ओळखीचेच आहेत म्हणून तर त्यांनी खूप सपोर्ट केला, की आम्ही जे काही काम करायचो ते सुद्धा ते करून द्यायचे. फक्त ते म्हणायचे, तुम्ही सांगा फक्त काय करायचं, पण तुम्ही स्टार्टअप तर चालू करा, असं म्हणून त्यांनी लोकांनी सुद्धा सपोर्ट केला. आणि गावातले लोक म्हणजे आज काही आपण पोस्टर वगैरे सेंड केलं असेल, आपण काही गोष्टी सेंड केल्या असतील, ते सुद्धा आज स्टेटसला वगैरे सर्व ठिकाणी ठेवत असतात. आणि आज गावातले लोक आणि सोनगीर गावामुळे आज आमचा एवढा प्रोग्रेस वाढतोय आणि पुढे जाऊन सोनगीरचं नाव पुढे घेऊन जायचंय, एवढा तर मनात विचार आहे.
सर, सोनगीर हे ग्रामीण भागात येतं, बरोबर? ग्रामीण भागात शिक्षणाकडे, कॉम्प्युटरकडे इतकं म्हणजे दुर्लक्ष केलं जातं थोडंसं.
तुम्ही तरी इतकी तरक्की केली सर, अजून तुम्हाला करायची आहे, 100% तुम्ही करणारच. पण मला थोडं सांगा की ग्रामीण भागात हे किती अवघड होतं जे इन्स्टिट्यूट उघडणे?
आता ग्रामीण भागात आपण विद्यार्थी जर म्हटले तर पहिले येते त्यांना परिस्थिती.
बरोबर.
बरं, परिस्थिती म्हणजे आज सर्वात मोठा इश्यू म्हणजे परिस्थिती, बाकी दुसरं काही नाही. पण परिस्थितीला आज जो व्यक्तीने परिस्थिती या गोष्टी बघितल्या, आता मी जर त्या टायमिंगला त्या गोष्टी बघितल्या नसत्या तर मी पैशांकडे बघितल्या असत्या तर आज मी इथपर्यंत नाही पोहोचलो असतो. बरं, पण आज मी इथपर्यंत का पोहोचलेलो आहे? मी त्या टायमिंगला परिस्थिती घरच्यांना एक रुपया न देता सुद्धा मी काय केलं, इथे आपण कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये मी सांभाळलंच. बरं, समोरचा व्यक्ती माझा भरोसावर सोडून जायचा. बरं, आणि तो भरोसा म्हणजे टिकून ठेवला मी आणि आजही त्या व्यक्तीचा माझ्यावरती तेवढाच भरोसा आहे की तू काहीही कर, मी आहे तुझ्या मागे, असं म्हणून.
वाह! सर, ज्ञान कॉम्प्युटर तुमची उद्योग आहे, तुमचा बिझनेसच आहे. मग सर्वात मोठा संघर्ष तुम्हाला काय करावा लागला? सुरुवात करताना म्हणा किंवा काहीही म्हणा, पण सर्वात मोठा संघर्ष किंवा सर्वात मोठं चॅलेंज तुमच्या समोर काय होतं?
सर्वात मोठं चॅलेंज म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवायला.
हं.
ते मला कमीत कमी 1.5 ते 2 महिना असं मनात वाटायचं की काय प्रश्न विचारतील विद्यार्थी. हा सर्वात मोठा टॉपिक होता माझ्यासाठी, की काय सांगतील काय नाही. आणि मी ऑलरेडी कॉम्प्युटर सर्व काही केलं होतं म्हणून मला तर येत यायचंच, म्हणजे येत राहायचं. पण सुरुवातच कुठून व्हायची? बाकी लोकं काय करायचे, कामं करून घ्यायचे, का ते बाकी विद्यार्थी शिकून जायचे, फी द्यायचे नाही टायमिंगवरती. मग त्याचा रेंट, शॉपचा रेंट. पहिले मी एकदम छोट्याशा शॉपमध्ये काम चालू केलं होतं. माझ्या मागे जर तुम्ही पाहिलं ना, जिथे माझं ऑफिस होतं तिथे ज्या वॉशिंग मशीन, पाण्याचा ड्रम वगैरे सर्व ठेवलं राहायचं माझ्या मागेच. मी असं एक छोटंसं एकदम कमीत कमी 7 बाय 10 बाय 10चा एवढा गाडा होता, तिथून सुरुवात केली होती. आणि ते लोक जे म्हणजे जे ज्यांचे इथे आम्ही यूज करायचो ते लोक तिथूनच यूज करायचे, म्हणजे चालायचे पण तिथून, चप्पल घालून यूज करायचे. आणि आम्ही तीच आज पण मी ते चप्पल आहे ना बाहेरच ठेवतो, म्हणजे कारण माझ्या क्लासेसमध्ये येणारा आज माझी लक्ष्मी, बरं, आणि मी जर तिथे चप्पल घालून गेलो तर कसा विषय असेल. पण ते लोक तरी सुद्धा मी तेवढा तरी सुद्धा काय करायचो की जाऊ द्या, त्यांचं पैशाने त्यांनी आपल्याला दिलेलं आहे तर आपण तेवढं करू शकतो, असं म्हणून पुढे जात राहिलो.
पण सर, आता मला सांगा, व्यवसाय सुरू करायला लागतो भांडवल. मग तो भांडवल किती होता तुम्ही लावला तेव्हा? तुम्ही आणि माने सरांनी?
हा, माझ्याकडे तर भांडवल नव्हता, 0 रुपये होता त्या टायमिंग.
हां.
फक्त मी एवढं आहे की 2 वर्ष तिथे मी आता समजा बाहेर जर मी जॉबला गेलो असतो, बरोबर? आता 2 वर्षात ₹200 रोज जरी आपण पकडलं असतं, तरी आज कमीत कमी लाख रुपयाचा वरती पैसा गेला असता, बरं? पण मी त्या लाख रुपयाला नाही पाहिलं, त्या व्यवसायाला वेळ दिला मी, बरं? आणि ते माडी सरांनी जे काही स्टार्टअप केला होता, ऑलरेडी त्यांचा जुना सेटअप होता. म्हणजे नवसारीला त्यांनी ना, ही जी ब्रांच आहे ती नवसारीची, त्यांनी नवसारीला स्टार्टअप केला होता. मग तिथला जो सेटअप होता तो आपण महाराष्ट्रामध्ये सोनगीर गावात आणला. आणि तिथून मग सुरुवात झाली. पण एवढं आहे, बिना पैशांचा आज समोरचा व्यक्ती माझ्याकडे त्याचा पूर्ण कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट सोडून गेला आणि प्लस ब्रांचेस सोडून गेला. जे काही बाकी ब्रांचेस होता ते सुद्धा ते सोडून गेले. पण कधीतरी म्हणजे त्यांचा फोन येत राहतो मला, 8 दिवसात का 10 दिवसात काय चाललं काय नाही म्हणून, बरं. तर त्या टायमिंगला असा आपण प्रोग्रेस चालू केला.
सर, मला आता सांगा, तुम्ही एक उद्योजक आहात. एक उद्योजक म्हणून तुम्हाला सर्वात मोठा एक लर्निंग काय मिळाली व्यवसायामधून? आता तुम्हाला किती वेळ झाला असेल सर?
मला 7-8 वर्ष झाले.
7-8 वर्ष. तुम्हाला 8 वर्ष खूप मोठा टाइम असतो सर. तुम्हाला काय शिकायला भेटलं या व्यवसायामधून आणि काय चुकी तुम्ही केल्यात? तुम्ही 100% चुकी पण केल्या असतील.
चुक्या तर केल्यात.
ते तुम्ही म्हणजे शिकले कसं तुम्ही त्या चुक्यांमधून?
हे पहा, मी ना जेव्हा ते समोरचा व्यक्ती जे योगेश माळी मला जेव्हा शिकवायचा, तेव्हा मला आहे ना वाटायचं की मी काहीतरी शिकतोय. पण मी ना बाकी टाइम आहे ना थोडं ऑड ऑड म्हणजे लक्ष नाही द्यायचो, बरं. तर मग ते लक्ष नाही द्यायचो ना, तर मग ते मला रागवायचे. त्यानंतर सर्व काही गोष्टी मला हे नाही होत होते. त्यानंतर त्यांनी जेव्हा क्लासेस जेव्हा तो सोडून गेले की तू सांभाळ बाबा, मी फक्त महिने महिने येत राहील, काय असेल ते बघून घेईल मी, बरं. तिथून मग स्ट्रगल लाईफ चालू झाली. मग ती तेव्हा कळायला लागलं मला की आपल्या आपल्या मागे म्हणजे समोरचा व्यक्ती जो होता, तेव्हा काय मला फक्त बसायला मिळायचं होतं, बरं, बसायचं होतं आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं होतं. ना मी स्वतः पैसे घेत होतो, ना समोरच्या व्यक्तीला पैसे देत होतो, बरं. फक्त समोरच्या व्यक्ती जो पैसे घ्यायचे, जे विद्यार्थ्यांचे स्टुडंट वगैरेची फीस वगैरे यायची, ते स्वतः कलेक्ट करून मी देऊन द्यायचो त्यांना, बरं. आणि त्या विश्वासावर त्यांचा तो ज्ञान कॉम्प्युटर होता तो चालत होता, बरं. आणि अजून पण चालतोय आणि यापुढे पण चालत राहणार. मी आता समजा मला जर आता 2 वर्षापासून ₹1 मिळाला नाही तरी मी चालवतोय, फक्त कासाठी की मला पुढे जाऊन काहीतरी भेटेल म्हणून मी चालवायचो आणि या गोष्टी आपण करत होतो.
सर, तुम्ही आता थोडंसं भविष्याची गोष्ट केली, पुढे पण चालत राहील. तुमच्या भविष्याचा काय काय प्लॅन्स आहे? म्हणजे पुढील 5 वर्षात तुम्ही तुमच्या या इन्स्टिट्यूटला कुठं पाहता?
हा माझा पुढचा जो प्लॅनिंग आहे तो घराचा प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ज्ञान कॉम्प्युटर पोहोचला गेला पाहिजे म्हणून असा प्लॅनिंग आपण चालू केलेला आहे की घरातला प्रत्येक विद्यार्थी आणि जे काही नाव आहे योगेश माळी, ते नाव प्रत्येकाचा तोंडावरती यायला पाहिजे. एवढा मोठा प्लॅनिंग पुढचा आहे माझा.
सर, तुम्ही एक उद्योजक आहात, पण उद्योजकच्या पहिले पण तुम्ही एक व्यक्ती आहात, सामान्य व्यक्ती. तुम्ही उद्योगला आणि स्वतःच्या पर्सनल लाईफला तुम्ही कसं बॅलन्स करता?
पर्सनल लाईफला म्हणजे जेव्हापासून मी स्टार्टअप केलेलं आहे तेव्हापासून तर माझं स्वप्न चालू आहे. तेच कंप्लीट करायमागे की मी एक अजून यशस्वी उद्योजक कसा बनेल आणि प्लस कसं आपल्याला पुढे जाता येईल आणि आपल्या व्यक्तीचं नाव कसं वाढवता येईल, इथून तर आपली पर्सनल लाईफ इथेच चालू आहे सध्या तर. बरं, बाकी आपण पर्सनल लाईफला टाइम देणं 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 नाही येत.
म्हणजे इतकं लक्ष देत नाही सध्या तरी, पुढे याचा विचार चालू.
हा, पुढे जायचा विचार चालू आहे. म्हणजे स्टॉप हा आता विषयच नाही राहिला.
सर, कॉम्प्युटर क्षेत्रात जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती, तुम्हाला प्रेरणा कोणी दिली या क्षेत्रात?
या क्षेत्रात म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की मी एखाद्या शॉपवरती काम करत होतो, बरोबर. तिथून ते योगेश माळी जे सर होते, बरं, एक आम्ही फक्त बसलेलो होतो. मी डिझाईन्स तयार करत असायचो. म्हणजे मी ना एखादा डिझाईन्स वगैरे आम्ही तयार करत, मी त्या दिवशी ना एक बर्थडेचे डिझाईन्स तयार करत होतो आणि त्यांचे जे जे पाहुणे आहेत त्यांचीच डिझाईन होती ती, बर्थडेचे डिझाईन तयार करत होतो. 4-5 लोक बोलले, बसलेलो होतो. एवढं शिकलेलं आहे तर काही करू का नाही शकत तू? पण ते कसं आहे, आज पण माझी परिस्थिती एवढी नव्हती की मी काय करू शकतो म्हणून. पण ते जे सर होते, बरं, त्या सरांनी सांगितलं की आपण एखादा कॉम्प्युटरचा काहीतरी व्यवसाय उभा करू. बरं, मग त्यांनी सांगितलं की तू करशील का? बरं, मी त्यांना बोललो की हो करेल. बरं, आणि ज्या मी शॉपला कामाला होतो पानटपरीवरती, त्या व्यक्तीने पण मला खूप सपोर्ट केला की करत राह गो, आणि इथे पानटपरीमध्ये काही ठेवलेलं नाही आहे, भविष्यात तुला पुढे जायचंय, तुला काहीतरी करायचंय, बरं, पुढे तुझी फॅमिली आहे, पानटपरीमध्ये तू किती काही करशील, असं म्हणून त्या व्यक्तीने मला त्या म्हणजे त्या लोकांचा सुद्धा सपोर्ट मला लागला. आणि गावातले जे काही तरुण व्यक्ती आहेत ते बोलायचे तू करत राहा. बाकी होते त्यांच्यामधनं माझे पाय ओढणारे होते खूप, की ते काय करायचे की हा असं म्हणजे माझा जो पार्टनर आहे ना, त्या पार्टनरला सुद्धा सांगायचे लोक की हा मुलासोबत काय करतोय तू, असं हे काय नाही, बरं, तर तू यालाच का सोबत घेतलेलं आहे म्हणून. बरं, तर तो व्यक्ती एकच उत्तर द्यायचा की तो आज माझा विश्वास आहे म्हणून. बरं, तर मग मी पण काय म्हटलं की हा व्यक्ती आज एवढा सपोर्ट करतोय आपल्याला, तर आपण बिझनेस याच्यापेक्षा डब्बल वाढून दाखवू आपण यांना. आणि आज खरंच आम्ही डब्बलचे काम करतोय आणि तिथून आपला प्रवास चालू झाला.